आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील महापालिका कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी कामबंद आंदोलन केलं होतं. कोल्हापुरात सकाळी कामगार संघटना आणि महापालिका पदाधिकारी यांच्यात सविस्तर चर्चा झाली. यामध्ये थकीत सातव्या आयोगाची रक्कम चार हप्त्यात देण्याचे आणि त्यातील पहिला हप्ता दिवाळीपूर्वी देण्याच्या प्रमुख मागणीसह इतर मागण्या मान्य झाल्यानं काम बंद आंदोलन स्थगित करण्यात आलं. विविध कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी एकत्र येत सातवा वेतन आयोग आणि महागाई भत्त्यासह महत्त्वाच्या मुद्द्यांवर प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. कोल्हापूर महापालिकेसमोर हजारो कर्मचारी एकवटलेले होते. संपूर्ण महापालिकेचा परिसर कर्मचाऱ्यांनी अक्षरशः फुलून गेला होता. कर्मचाऱ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काही कर्मचारी संघाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासकांशी बैठक त्यांच्याशी चर्चा केली. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या मान्य केल्यानं महापालिका कर्मचाऱ्यांचा संप मागं घेण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. सातव्या वेतन आयोगाचा प्रलंबित फरक तातडीनं अदा करावा, दोन टक्के महागाई भत्ता त्वरित पगारात समाविष्ट करावा, कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या पदोन्नती तत्काळ पूर्ण कराव्यात, कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात यावा, कर्मचाऱ्यांना करारानुसार वेळेत गणवेश पुरवावेत, कामकाजासाठी आवश्यक असलेले साहित्य आणि साधने पुरवावीत आदी मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी काम बंद आंदोलन पुकारलं होतं.